नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या आवडते यूट्यूब चॅनल वैदिक ज्ञान मराठीवर, जिथे अध्यात्म, विज्ञान आणि ज्योतिष यांचा त्रिवेणी संगम अनुभवायला मिळतो. मित्रांनो, तुमच्यावर शनीचे साडेसाती किंवा ढैय्या सुरू आहे का? तर चुकूनही ही 5 कामे करू नका, अन्यथा शनीच्या क्रोधासाठी तयार राहा. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबा. मित्रांनो, ज्योतिषशास्त्रानुसार शनी हा असा देव आहे जो गरिबाला राजा बनवतो. शनी महाराजांचा आशीर्वाद असलेल्या कोणत्याही व्यक्तीला जीवनात खूप यश, प्रगती आणि आदर मिळतो. परंतु जेव्हा एखादी व्यक्ती शनी साडेसाती किंवा ढैय्याच्या प्रभावाखाली असते तेव्हा काही खबरदारी घेणे आवश्यक असते. ज्या व्यक्तीवर शनि साडेसाती किंवा ढैय्या सुरू झाले आहे त्याने स्वतःला शुद्ध ठेवण्याचा प्रयत्न करावा. अशा व्यक्तीने चुकूनही मांस आणि मद्य सेवन करू नये. जर त्याने असे केले तर त्याने शनी महाराजांच्या क्रोधासाठी तयार राहिले पाहिजे. जर कोणी कोणत्याही प्राण्याला किंवा असहाय्य व्यक्तीला त्रास देत असेल किंवा जर ती व्यक्ती खोटी बोलली आणि लोकांशी वाद घातला तर शनी महाराज रागावतात. कुंडलीत शनीचा अशुभ प्रभाव असला तरी व्यक्तीने या गोष्टींची काळजी घेणे महत्त्वाचे आहे. शनि साडेसाती आणि ढैय्याच्या काळात शनिवारी आणि मंगळवारी काळे कपडे तसेच चामड्याच्या वस्तू खरेदी करू नयेत. तर या दिवशी तेल, गूळ, लोखंड इत्यादी दान करणे सर्वोत्तम मानले जाते. तुम्ही स्वच्छता कामगार आणि तुमच्यापेक्षा कमकुवत असलेल्या लोकांबद्दल अपशब्द वापरू नयेत, तसेच त्यांचा कोणत्याही प्रकारे अपमान केला जाऊ नये. जर तुम्ही असे केले तर शनी तुम्हाला नक्की शिक्षा करेल. जेव्हा जेव्हा एखादी व्यक्ती शनि साडेसाती किंवा ढैय्याच्या प्रभावाखाली असते तेव्हा त्याने आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष करू नये, कारण शनी शारीरिक परीक्षा देखील घेऊ शकतात. ज्योतिषशास्त्रानुसार 29 मार्चपासून शनी मीन राशीत भ्रमण करत आहे. त्यामुळे शनीच्या साडेसातीचा काळ मेष राशीत सुरू झाला आहे आणि शनीच्या साडेसातीचा शेवटचा टप्पा कुंभ राशीत सुरू झाला आहे. तर शनीच्या साडेसातीचा दुसरा टप्पा मीन राशीत सुरू झाला आहे. त्याचवेळी सिंह आणि धनु राशीच्या लोकांवर शनीचा ढैय्या सुरू झाली आहे. तुम्हाला याची देखील माहिती असायला हवी की शनी साडेसातीचा काळ आणि ढैय्या हे भीतीचे काळ नसून सुधारण्याचे काळ आहेत. जर तुम्ही प्रामाणिकपणा, संयम आणि सेवेची भावना अंगीकारली तर शनिदेव तुम्हाला शक्ती देतात. म्हणूनच या गोष्टींची विशेष काळजी घ्या. मित्रांनो, अशीच नवीन नवीन माहिती मिळवण्यासाठी आमच्या Vaidik Gyan Marathi YouTube channel subscribe करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.